वाढोणा रामनाथ येथे अनेक विविध कामाचे भूमिपूजन संपन्न. वाढोणा रामनाथ येथे आमदार निधीतून वाढोणा तारखेडा रस्त्याच्या कामासाठी पंच्याण्णव लक्ष रुपयाचा निधी टाकण्यात आला व ग्रामपंचायत अंतर्गत नाली, रस्ते, कंपाऊंडसह विविध कामासाठी अंदाजे दीड कोटी रुपयाच्या कामाचे भूमिपूजन धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रतापदादा अडसड यांच्या हस्ते करण्यात आले. नवनिर्वाचित सरपंच सौ मनीषा कस्तुरे यांच्या कार्यकाळातील पहिल्याच मीटिंगमध्ये अनेक विकास कामावर चर्चा करण्यात आली होती व लगेच विविध विकास कामाच्या भूमिपूजनाला सुरुवात झाल्याने गावकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले. ही सुरुवात आहे, याहीपेक्षा मोठ्या प्रमाणात गावाच्या सर्वांगीण विकासासाठी खासदार, आमदार यांच्याकडून निधी आणणार असल्याचे मत उपसरपंच अमोल गुल्हाने यांनी ग्रामपंचायत सभागृहात व्यक्त केले. भूमिपूजन सोहळ्याला आमदार प्रतापदादा अडसड, माजी जिल्हा परिषद सदस्य रवींद्र मुंदे, तालुका अध्यक्ष निकेत ठाकरे, सरपंच सौ मनीषा कस्तुरे, उपसरपंच अमोल गुल्हाने, सदस्य स्वप्नील कडू, प्रवीण इंगोले, सारिका चिमनकर, रीता मडावी, पूनम मेसराम, भाजपाचे सुरेशभाऊ गायधनी, भाऊराव भारसखे, गजानन डोंगरे, नितीन गायधनी, ऋषभ कस्तुरे, गणेश माटोडे, चंपतराव बनारसे, अफसरखा पठाण सह गावातील नागरिक व महिला बचत गटातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.